आहे की तिथं कुठंच नाही. फक्त योगायोग असा झाला की थोडंसं इतिहासाची आवड, MA मध्ये इतिहास केलेला होता, PhD इतिहासामध्ये केली होती आणि थोडी इतिहासाची आवड होती. आणि योगायोगानं अनुवंशिकतेने 39व्या वर्षी मला थोडी शुगर झाली. त्यानंतर मला वाटतं ते 2014-15ला काहीतरी आपला अँड्रॉइड मोबाईल आला. त्यावेळेस मी ते आपलं इतिहास, गड किल्ले वगैरे ह्या ग्रुपला जॉईन झालो आणि ते बघायचो मुलांचं की बाबा हे काय नेमकं मुलं असं आपल्या डोक्यात काय सर्वसाधारण विचार किल्ल्यांच्या बाबतीत, रायगड, पन्हाळा, हे प्रतापगड, हे एवढं डोक्यात काय असतं गडावर सगळं फुटलेलं, काहीच नाही, काहीच नाही, हे मानसिकता. पण ती मुलांचं जे बघायचो मी ट्रेकिंगला, त्याचे ते अनुभव लिहिलेले, त्यांचे फोटो काढले, पण काय नेमका हा विषय एवढं ही गड किल्ल्यात माझ्या. मग त्या विषयानं मी वाचन करायला चालू केलं आणि वाचन करताना असं लक्षात आलं की आरोग्यासाठी ह्याच्यासारखं चांगलं काहीच नाही. म्हणून मग मी योगायोगाने आमच्या संघटनेचं अधिवेशन होतं, थोडा त्यावेळेस संघटनेच्या कामात जरा सक्रिय होतो, पण तिथे गेल्यानंतर लक्षात आलं की ती हरिहरगड पहिलाच किल्ला केला, विशेषतः स्लीपरवर केला. आणि वर गेल्यानंतर जी अनुभूती आली ती शब्दात मी कधीच व्यक्त करू शकत नाही. तो अनुभव तुम्ही घ्या म्हणजे कळेल की नेमकं तिथं आम्ही आणि त्यानंतर जे सपाटून त्या विषयाच्या मागे लागलो आणि त्यात 100 किल्ले पूर्ण झाले आणि त्यात योगायोगानं माझा शिवसह्याद्री भटकंती समूह ग्रुप तयार झाला. सगळे आपले शिक्षकच मित्र आहेत. मुद्दा मला अभिमानानं आणि सांगतो मी काल बोलत बोलत चेष्टेनं म्हणून, आता आपल्या शिक्षक संघटना वगैरे नेते मंडळी असतात, नेते मंडळी लोकांना मदत करतात, आर्थिक मदत कर, चेक दे, हे कर आणि हे करतात. मी एकमेव असा नशिबान माणूस आहे की मी कुणालाच काही देत नाही. त्यांना घेऊन जातोय, त्यांचे पैसे खर्च होत आहेत, त्यांना कष्ट पडतंय, त्रास होतोय, बायकाची किरकिर आहे, नवरासारखा बोंबलत, पण तरीही माझ्यावरती माणसं येत आहेत, शिक्षक येत आहेत आणि इतिहास जगतायत. आता आज मी नशिबान एवढा समजतो की मला आज तामडागच्या इथं परीक्षक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. छोटाच विषय वाटतो आपल्याला परीक्षक म्हणून, तर त्या शाळेच्या शिक्षकांचं आणि गावकऱ्यांचं अभिनंदन करेन. त्यांनी विषय कोणता ठेवला होता मध्ये, शिवरायांचे शूर मावळे, ह्या विषयावर 6वी 7वीची मुलं अभ्यास भाषण करणार. सर सोपं नाही आहे. तुम्हाला जर विचारलं बाजी पासलकर कोण, तर आपल्या लोकांना प्रश्न पडतो कोण बाजी पासलकर, कोण यासाजी कंकर. त्या मुलावर, त्या त्या व्यक्तींवर आपली 6वी 7वीची मुलं तिथं बोललेली ऐकून आणि अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यासपूर्वक बोलली. मला अभिमान वाटला, त्या गावच्या सरपंचावर मी अभिनंदन केलं की आपलं फक्त एवढंच होतं, शिवाजी महाराज की जय म्हणायचा विषय संपला. पण त्या महाराजांबरोबर काम करणारे जे मावळे होते ते त्यांनी जे आपलं रक्त सांडलं ते लोकांना माहीत झालं पाहिजे. आज बघा, आता छावा पिक्चरच्या संदर्भामध्ये सुद्धा लोक म्हणतात की छावा, त्या टीका करणारे म्हणजे आपल्याला काय लई म्हणजे वादात पडायचं काय कारण नाही. मुद्दा काय, आज संभाजीराजांना खऱ्या पद्धतीनं न्याय महाराष्ट्रात मिळतोय असं वाटायला लागलं. तेही कॅल्क्युलेशन आपण कशावर करतो, त्या पिक्चरला पैसा भरपूर मिळाला हे कॅल्क्युलेशन नाही. लोकांना कळलं पाहिजे संभाजीराजे कसे होते, कोण होते नेमकं, त्यांना रंगवलं गेलं.
खरं तर आणि मी सांगतो, संभाजीराजे मूळ कळले वाशी बेंद्रे नावाच्या इतिहासकारामुळे. तर आज आपण संभाजीराजांना व्यसनी, स्त्रीलंपट अशा पद्धतीचे उपमा आपण दिल्या असत्या. वाशी बेंद्रे तुम्ही अवश्य वाचावं प्रत्येकाने. आणि वाशी बेंद्रेच्या लिखाणावरच ह्यांनी जे शिवाजी सावंतांनी जो छावा लिहिलेला आहे आणि त्या थोडं बहुत तर मनोरंजनात्मक असतं. माझा उद्देश आहे आता हे इतिहास हे करत असताना नुसतं गड किल्ल्यात आमच्या शरीराचं हे करतो म्हणून असं नाही. मी आवर्जून माझ्या ग्रुपमध्ये सुद्धा काय कितीतरी आमची हे होतं की मी त्या गड किल्ल्याच्या आजूबाजूची काय ऐतिहासिक ठिकाणं आवर्जून हुडकून काढतो. हुडकून काढतो म्हणजे वाचन तेवढं आहे. आता सईबाईंची समाधी आपल्याला 100% ज्यांनी ज्यांनी राजगड केला त्यांना वाटतं की सईबाईंची समाधी राजगडाच्या समोर त्या राजगडामध्ये त्या मंदिराच्या समोरच सईबाईंच्या दगडावर अशी सईबाई समाधी म्हणून लिहिलं आहे. पण ती सईबाईंची समाधी नाही, लोकांना माहीतच नाही. कारण की कसं होतं, राजघराण्यातल्या बायका ज्यावेळेस म्हणजे सईबाई ज्यावेळेस दोन वर्ष आजारी होत्या त्यावेळेस त्यांना पालीच्या खाली दरवाजा, पाली म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये एका वाड्यामध्ये त्यांना विश्रांतीसाठी ठेवलेलं होतं. आणि एकदा मयत झालं की त्यांचं प्रेत गडावर नेलं जात नव्हतं. हे नवसंशोधनात कळलं आणि ती एका हरिजन व्यक्तीच्या शेतामध्ये ती समाधी सापडली नवसंशोधकांना आणि त्या समाधीचा वादही झाला. आता त्याच्यापेक्षा आणि एक वाईट गोष्ट सांगू का, लोकांना इतिहासाबद्दल अनास्था किती असावी बघा. त्याच घराण्यातल्या लोकांनी भुईंज म्हणून गाव आहे, भुईंज गाव माहिती आहे तुम्हाला, सातारा जिल्ह्यातलं. तिथं रानू अक्का तुम्हाला इतिहासातलं पात्र म्हणजे संभाजीराजांची धाकटी बहीण. किती मोठा इतिहास त्या बिचारीने केला किंवा किती त्याग केला. त्या रानू अक्काची समाधी तिथं एका ठिकाणी होती, तर त्यांच्या भावकी भावकीत वाटण्या झाल्या बघा. मग ती समाधी जी होती त्या समाधीत एकाकडे ती समाधीचं ठिकाण आलं, त्याची जागा तिथं आली. त्याने एवढी भांडणं केली त्याच घराण्यातलं बरं का. विशेष म्हणजे आपल्या मोहाच्या देशमुखाची पूर्वी त्या घराण्यात दिली आहे जाधवांच्या आहे, तर तिथं त्यांना भांडणं केली. मग पत्रकार वगैरे गेले आणि बाबा ही समाधी आहे, आपला सांस्कृतिक वारसा आहे, छत्रपतीची मुलगी आहे प्रत्यक्ष, संभाजीराजांची बहीण आहे, तुम्हाला काय करायला म्हणा, आमच्या घराण्याची बाई आहे म्हणला, आमच्या बघून घेऊ. म्हणजे एवढी नालायक लोक त्या घराण्यामध्ये सुद्धा आहे. म्हणजे एवढी अनास्था आपल्याला इतिहासाबद्दल आहे, हे व्हायला नाही पाहिजे. आणि अक्षरशः त्या गावकऱ्याने छत्रपतींच्या मुलीची समाधी उचलून एका मंदिरात नेऊन ठेवली. मी त्या समाधीचं दर्शन घेतलं. म्हणजे एवढी वाईट अवस्था आपल्या महाराष्ट्राची. आज मला अभिमान का वाटला तामडागचा की त्या मुलांना कळाले हे महाराज आपण इतिहास म्हणतातच ना, इतिहास घडवणारी माणसं, इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवत नसतात. मी म्हणत नाही, मी इतिहासाचा फक्त वाचक आहे. सरांच्या आता बोलण्यातनं 2 मिनिटात लक्षात आलं की सरांचा सुद्धा जबरदस्त अभ्यास आहे. मी तशा अलंकारिक भाषेत बोलू शकत नाही सर. मी अनुभवानुसार आपलं जे आहे तेवढा अभ्यास, जेवढं वाचन आहे त्या पद्धतीने बोलतो. अलंकारिक मला जमत नाही. हा, लिहायला बसलो मात्र मग ती भरपूर लिहितो, पण प्रत्यक्ष बोलायचं म्हणलं की अचानक महत्त्वाचे शब्द असतात ते विसरतो, त्यामुळे मी जास्त बोलण्याची भानगड नाही. तरी पण आभारी आहे सर्वांचा. खुनेश्वर केंद्रातले सर्व शिक्षक, सगळे माझे जे मित्र ज्यांना प्रेम असतं तेच ह्या गोष्टी करतात. सगळ्या भगिनींचं सुद्धा मी आभार मानतो, विशेषतः आमच्या मोठ्या नकाते मॅडम, त्यांनी आवर्जून हट्ट करून मला 2-3 वेळा फोन केला आणि मला टेन्शन होतं की माझं गाव तेच आहे ना शिरापूर, त्यांचं काय त्यांच्यावर चार्ज आहे, मग त्यांच्यावर त्यांच्या शाळेत काय तक्रार झाली का ही मी विचार करतोय. आता अध्यक्षाला काय म्हणायचं आहे का कुणाला काय सरपंच, ही डोक्यात माझ्या डोक्यातच विषय नाही. हे सत्कार वगैरे ठेवले, परत लक्षात आले ह्यांच्या दोघा तिघांच्या हालचालीवरून की ह्यांचं काहीतरी नियोजन. ठीक आहे, तरी पण सर्वांचा आभारी आहे. असंच प्रेम राहू द्या. मी वेगळं काही करत नाही, परंतु तुम्ही तरीही मला सन्मान दिलाय. मी आवर्जून सांगेन, माझा सन्मान करण्याऐवजी तुम्ही गड किल्ल्यांकडे जावा, आवर्जून जा, भेट द्या. आधी प्रसिद्ध प्रसिद्ध किल्ल्यांना भेट द्या, मग तुम्हाला लक्षात येईल की आपल्या बापांच्या बापांनी काय केलं, त्यांनी रक्त सांडलं, त्यांनी हे केलं, म्हणून आपण आज चांगल्या पद्धतीचं आयुष्य जगतोय. आपल्या ह्याच्यामध्ये सुद्धा आता मगर सर असतील, आमचे गायकवाड सर आहेत, माझ्यावर ट्रेकिंगला आले, GaneshBhandare माझ्यावर कधी आले नाही, पण GaneshBhandare सुद्धा करताय ट्रेकिंग. आणि मला हाही अभिमान वाटतो की मी शिक्षकांना ग्रुप करून नेऊ शकतो, हा मला आनंद भरपूर आहे. आणि ह्याच्या पाठीमागचा उद्देश याचा की इतिहास समजावा, खरा ओरिजिनल इतिहास कळावा, एवढीच अपेक्षा आहे. तुम्ही परत एकदा मला सत्कार केल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.